शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज ना मी खेकड्याचा रस्सा दाखवते. आज ह्या खेकड्या आणल्यात मस्त अशा साफ करून. हे बघा, त्याचे हे डेंगे असे मस्तपैकी असे मोठे मोठे आहेत, असे सहा आहेत. तर त्याला मी रस्सा करून दाखवते. वाटण करून घेतले, कांदा, खोबरा, लसूण, आलं आणि थोडेसे तीळ आणि थोड्याशा दालिया भाजल्या आहेत. इथे खेकड्याचं आपलं ते आतली ते हे असतं ना पिवळ हे गर, तो काढून घेतलेला आहे. तर मी ते चांगलं दोन चमचे तेल टाकते. तेल अगदी भरपूर टाकायचं व्यवस्थित. तेल तापून द्यायचं. तर मी अशी लसूण टाकते. इथे लसूणचा वापर केलेला आहे जास्त. चांगली लसूण लाल झाली की आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंगाने स्वाद अजून वाढतो. गॅस थोडा मीडियम करते. त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची. हे मालवणी मसाला आहे माझा, दोन चमचे मालवणी मसाला, थोडंसं तिखट आहे म्हणून, आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. कांदा मसाला लसूण असेल तर अगदी जरूर टाका. मस्त आपल्याला असा गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हे खेकड्याचं हे ओतायचं सगळं. त्याच्यामध्ये चांगल्या मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि दोन तीन मिनटं त्याला परतून घ्यायचं आहे असं. तर मी हे काढलेलंच तेलातच टाकते, त्याला पण परतून घ्यायचं. यांनी चव अजून वाढते, तुम्ही नक्की काढा. दोन मिनटं असं परतून झालेलं आहे. आता आपल्याला इथे वाटण घालायचं, ते पण आपल्याला तेलात चांगलं परतायचं. जेवढं आपल्याला घट्ट पाहिजे तेवढं घालायचं. आणि गॅस मीडियम करते.
ह्याच्यात दोन तीन मिनिटं मी अशी असंच ठेवून टाकते. मसाल्याचं मला हे झालं, ठसका लागला. दोन तीन मिनिटं आपल्याला ह्याला झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत दोन मिनिट. हे बघा, मी दोन तीन मिनिटं असं झाकण ठेवलं होतं ह्याच्यावर. आता मी झाकण काढते, कारण काय आपल्याला हे मसाल्यामध्ये चांगलं मुरलं पाहिजे, लगेच पाणी ओतून असं चालणार नाही. हे बघा, मी वाटण बिटण सगळं ह्याच्यात टाकलेलं आहे. आता आपल्याला काहीच टाकायचं नाही, मीठ टाकायचं आहे फक्त. आता मी ना हे पाणी काढलं होतं, छोटे खे हे असतात ना आपले डांगे, त्याचं पाणी काढला होता आणि गाळून घेतलेलं. तर आता मी वरूनच घालते असं, ते पण आता खाली गाळ बसला असेल ना तर आपल्याला परत हे करायचं, वरचंच घालायचं, एकदम एकदम खालचं गाळ घालायचं नाहीये. बस. हे बघा, ह्याच्या इथे ना खाली किती गाळ असतो बघा, हे असं चरचरीत असतं, म्हणून आपल्याला हे घालायचं नाही. आता मी जेवढं आपल्याला तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही करा, कारण काय मला रस्सा करायचा आहे. आता मी ते गरम पाणी ठेवलंय, मी याच्यामध्ये गरम पाणीच ओतणार आहे, कारण काय मी रस्सा करणार आहे. थोडं गरम पाणी होऊ देत आणि ह्याला चांगली उकळी येऊ देत. हे बघा, इथे गरम पाणी झालंय, इथे गरम पाणी करते. आपण याचं सुकं पण करू शकतो, पण रस्सा ना अति चविष्ट असतो आणि पौष्टिक पण असतो, म्हणून मी याचा रस्सा बनवला आहे. हा बघा, हा मी एवढा रस्सा बनवलेला आहे. ह्याला चांगला आता शिजवून द्यायचं आणि मीठ टाकायचं आणि वरून कोथिंबीर टाकायची. त्याला चांगलं आता शिजायला द्यायचं, अगदी दहा मिनिट, दहा ते पंधरा मिनिटं चांगलं त्या शिजायला लागेल. तर मी आता याच्यात मीठ टाकते रश्श्यामध्ये, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. आणि मी वाटण केलं होतं ना त्याचं पाणी, ते बी मी याच्यात ॲड करते, चांगलं टाकते याच्यामध्येच. कोण कोण असं सुकं करतं, म्हणजे तिथल्या तिथे असे करतात, पण काय ह्याला ह्याला हे रश्श्याशिवाय मजाच नाही. खरं म्हणजे याचा रस्साच प्यायचा असतो. तर मी ह्याला चांगली मीडियम गॅसवर चांगली दहा मिनटं शिजवते.
हे बघा, असं दहा मिनटं आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. शिजल्याशिवाय आपल्याला चांगलं वाटणार नाही. आता मी हे असंच दहा मिनटं ठेवून टाकते. चला, आपलं दहा ते बारा मिनटं चांगलं शिजलेलं आहे. आता आपण उघडून बघूया. हे बघा, असा माझा रस्सा झालेला आहे, एकदम मस्त असे तरी पण आलेली आहे. आता मी वरून कोथिंबीर टाकते. चांगलं शिजलेलं आहे आणि मी असं सुकं नाही केलं, मी असा रस्सा बनवलेला आहे. थंड झाल्यावर तो अजून घट्ट होईल. तर वरून मी कोथिंबीर टाकते, खूप सारी कोथिंबीर टाकते. हे बघा, असं मी बनवलेलं आहे. चला, माझा Khekdyacha Rassa कसा वाटला मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल बटनला क्लिक करा. चला, बाय बाय. मी आता झाकण असं लावते. हे बघा, असं झालेलं आहे. झाकण ठेवते, गॅस बंद करते. चला, बाय बाय.